श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी दोन हजार पंचवीसची तारीख, चंद्र उगवण्याची वेळ आणि विधी आणि महत्त्व हे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करून शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला विसरू नका किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. तर द्विजप्रिय संकष्टी चतुर्थी हा अनेक हिंदू लोक भगवान गणेशांच्या सन्मानार्थ पाळतात. हा दिवस फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षात म्हणजेच रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. द्विजप्रिया हा शब्द भगवान गणेशांचा संदर्भ देतो, जो ब्रह्मांना विशेषतः प्रिय म मनाला म्हणजेच द्विज, तर संकष्टी म्हणजे अडथळे किंवा समस्या दूर करणारा दिवस, जो भक्तांना अडचणीवर मात करण्यास मदत करण्यासाठी भगवान गणेशांच्या शक्तीचे प्रतीक आहे. द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी दोन हजार पंचवीसची तारीख आणि वेळ. चतुर्थी तिथी सुरू पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून बावन्न मिनिटापासून सुरू होणार आहे. चतुर्थी तिथीची सम समाप्ती ही सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दोन वाजून पंधरा मिनिटांनी आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ ही सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजून अडोतीस मिनिटांनी असणार आहे. तर द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी दोन हजार पंचवीसचे महत्त्व जीवनातील अडथळे आणि अडचणी दूर करण्यासाठी भगवान गणेशांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उत्सव समर्पित आहे. भगवंतासाठी उपासना करणे, प्रार्थना करणे आणि गणेशांच्या मंत्राचा जप करणे हा एक शुभ दिवस मानला जातो, कारण असे केल्याने समृद्धी, शांती आणि यश मिळेल असा विश्वास आहे. संकष्ट चतुर्थी मागील कथा भगवान गणेशांच्या अडथळ्यांना दूर करणाऱ्या भूमिकेभोवती फिरते. असे मानले जाते की एकदा भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्यासमोर एक मोठे आव्हान होते, जे ते पार करू शकले नाही. त्यांनी रक्षक भगवान विष्णूंची प्रार्थना केली आणि त्यांच्या अडचणीवर मात करण्यासाठी त्यांची मदत मागितली. त्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना सुरुवातीचा देव आणि अडथळे दूर करणारा गणेशाची पूजा करण्याचा सल्ला दिला. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व गणेशांच्या अडचणीवर मात करण्याच्या सम क्षमतेचे स्मरण आणि सन्मानार्थ करण्यात येतो. असे मानले जाते की या दिवशी उपवास केल्याने भगवान गणेशांच्या दैवी कृपेने एखाद्या जीवनातील कोणताही अडथळा दूर होतो. द्विजप्रिय संकष्ट चतुर्थीची पूजाविधी. या दिवशी भक्त भक्तगण उपवास करतात आणि भगवान गणेशांची प्रार्थना करतात, ज्यामध्ये गणपतीचे अथर्व शीर्षाचे पठण करणे समाविष्ट आहे, जे गणे भगवान गणेशाला समर्पित एक शक्तिशाली संस्कृत प्रार्थना आहे.
बरेच जण भगवान गणेशांचे आशीर्वाद घेण्यासाठी ओम गण गणपतये नमः सारखे मंत्र देखील जपतात. संकष्ट चतुर्थी विशेषतः चंद्राशी संबंधित आहे आणि रात्री चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडण्याची प्रथा देखील आहे. पारंपरिकपणे चंद्राचा भगवान गणेशाच्या ऊर्जेशी आणि आशीर्वादाशी विशेष संबंध असल्याचे सांगितले जाते, कारण ते जीवनातील आव्हानांमध्ये शीतलता आणि शांततेचं प्रतीक आहे. भक्त बहुतेकदा ग बन गणपती बाप्पांना मोदकासारखे खास पदार्थ अर्पण करतात, जे भगवान गणेशांचे आवडते नैवेद्य आहे आणि घरामध्ये आणि मंदिरामध्ये विशेष पूजा करतात. मोदक हे आध्यात्मिक ज्ञानाचे आणि आव्हानावर मात केल्याने मिळणाऱ्या बक्षिसाचे प्रतीक असतात. हा दिवस केवळ बाह्य अडथळे दूर करण्याचाच नाही, तर अंतर्गत आध्यात्मिक विकासाचा देखील आहे. भौतिक आणि आध्यात्मिक दोन्ही प्रयत्नांमध्ये यश मिळवण्यासाठी भक्त मार्गदर्शन आणि ज्ञानासाठी भगवान गणेशांची प्रार्थना करतात. मंगळवारी हा दिवस विशेषतः शुभ असतो, कारण मंगळवार पारंपरिकपणे भगवान गणेशाशी संबंधित आहे आणि त्यांच्या उपासनेसाठी हा सर्वात शक्तिशाली दिवस मानला जातो. तथा तथापि द्विजप्रिया संकष्ट चतुर्थी दरवर्षी अत्यंत शुभ मानली जाते. तो आठवडा कोणताही दिवस असो, तो शुभ मानला जातो. तर आजची ही माहिती तुम्हाला म्हणजे संकष्ट चतुर्थीची तारीख, तिथी आणि महत्त्व, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः.